जय श्रीराम. अरे वा, असा पाहिजे मोकळा चाकळा खासदार. जय श्रीराम. जरा जोरदार टाळी वाजवा. जय जय श्रीराम. अयोध्या में मेरे रामलला प्रतिष्ठित देव देविया मेरे ईश्वर है. भारत का समाज सांगा.
नक्की घेऊन येऊ आपण.
हा, नक्की घेऊन येऊ. टाळ्या वाजवा. ते याच वर्षी पाहिजे होतं, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी बोलू आपण. जय श्रीराम. दोन्ही हात वर करा, दोन्ही हात वर करा. जय श्रीराम, जय श्रीराम. स्वामी शुकदास माऊली की. म्हणून आपण भाऊ भाऊ आहोत असा स्वामी शुकदास माऊलींचा संदेश आहे. स्वामी विवेकानंदांनी विना जोपर्यंत तुम्ही खाली बसत नाही तोपर्यंत पात्रवाणी वितरित केलं जाणार नाही. पाया पडा त्यांच्या. हे बरोबर, चला. फुलं देणार चला, सर्वांनी सांगा पुढे चला. मिलिटरीवाले तिरंगावाले सांगा. चला, शुकदास माऊली, संजू भाऊ वडणकर, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मवाळ. भारत माता की. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली. ओ गोविंदराव भाऊ गडगडे, रुको जरा, थोड़ो रुको. चारों धाम की यात्रा करने वाले गोविंदराव गडगडे. जगंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. अहं वैश्वानर नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते. या ठिकाणी कुठल्याही जातीची जात, धर्म, पंथ, काहीही या ठिकाणी असा विचार समाजामध्ये त्यांनी दिला. स्वामी विवेकानंदांचा हा जन्मोत्सव सोहळा पौष शुद्ध पंचमी ते सप्तमी सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली.
विवेकानंद आश्रमाच्या वतीनं आज या ठिकाणी संपन्न झालेला जयंती उत्सव हा लाखो भाविकांसाठी एक पर्वणी असते. निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांनी या आश्रमाची स्थापना केली आणि तेव्हापासून हा उत्सव नियमित संपन्न होतो. यावर्षी दोनशे क्विंटल गहूपुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी याचा प्रसाद बनवला. चाळीस एकराच्या भव्य शेतामध्ये तीन हजार स्वयंसेवकांनी हा प्रसाद वितरित केला. अलौकिक आणि अद्भुत मानवता धर्माचं एवढं विराट प्रदर्शन कुठेही पाहायला मिळणार नाही. लोकांकडे अनेक ठिकाणी ब-, भंडारे होत असतील, पण एका वेळेला अर्ध्या तासात दोन लाख भाविक महापंगतीमध्ये बसतात आणि या महापंक्तीचं आयोजन होतं. श्रद्धाळूंचे आणि भाविकांचं असं मानणं आहे की जगाच्या पाठीवर एवढी मोठी पंगत कुठेही होत नाही. त्यांची मागणी आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने या महापंक्तीची नोंद घ्यावी आणि ग्रामीण भागामध्ये श्रद्धाळूंना, भाविकांना मानवता धर्माचं शिकवण देणे, त्यांना त्यांना त्यांच्या पायावर उभं करणे, त्यांना शिक्षण, आरोग्य या मार्गाला लावणे हे काम कर्मयोगी शुकदास महाराजांनी केलं आणि त्यांच्याच विवेकानंद आश्रमात एवढ्या मोठ्या मानवता धर्माचं आज आपल्याला प्रदर्शन पाहायला मिळालं. या ठिकाणी गावगावचे लोक येतात, तीन दिवस व्याख्यान प्रवचनाचा आनंद घेतात. मानवसेवेसाठी कटिबद्ध असलेला विवेकानंद आश्रम दिवसेंदिवस ही पंगत अधिकाधिक मोठी होत जाणार आहे ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये कर्मिणे ज्ञानिने चैव भूयो भूयो नमाम्यहम. विश्ववरेण्य श्रीमन स्वामी विवेकानंदांचा विचार सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी आपल्या जीवनामध्ये बाणवला आणि गरीब अनाथ अपंग दलित तोची हा पतित झाला अज्ञ, शुकदास म्हणे हेची माझे देव, अर्पिला मी जीव त्यांच्यासाठी, असा विचार समाजामध्ये त्यांनी दिला. स्वामी विवेकानंदांचा हा जन्मोत्सव सोहळा पौष वद्य पंचमी ते सप्तमी सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी स्थापन केलेल्या या विवेकानंद आश्रमामध्ये मोठ्या आनंदाने संपन्न होतो आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जात पात धर्म पंथ भेद काहीही या ठिकाणी पाहिला जात नाही. आपण सर्व एकाच देवाची लेकरं आहोत, म्हणून आपण भाऊ भाऊ आहोत असा स्वामी शुकदास माऊलींचा संदेश आहे. स्वामी विवेकानंदांनी रुचिनाम वैचित्र्यात रुजुकुटील नाना पथजुषाम नुनामेको गम्यस्तमसी पयसामर्णव युव हे अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव ला शिकागोच्या सर्व धर्म परिषदेमध्ये आपल्या पहिल्या भाषणामध्ये उद्घोष केला होता की अनेक ठिकाणावरून वाहणाऱ्या नद्या या जशा समुद्राला जाऊन मिळतात त्याप्रमाणे अनेक पंथ, अनेक मतं, अनेक धर्म एकाच परमेश्वराला जाऊन मिळतात. तोच विचार या ठिकाणी रुजवला जातोय. या ठिकाणी आमच्या पाठीमागे हा दोन लाखाच्या वर जो आपण भाविकांचा सगळा जनसमुदाय पाहता आहात, तर या ठिकाणी एकशे एक्कावन्न क्विंटल गव्हाच्या पिठाची पुरी आणि एकशे एक क्विंटल वांग्याची भाजी, हजारो स्वयंसेवक, हजारो ट्रॅक्टर्स या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध प्रमाणामध्ये महाप्रसाद या ठिकाणी संपन्न होतो आहे. प्रत्येक जण शिवभावे जीवसेवा या न्यायानं या ठिकाणी काम करतो आहे. सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली हे खऱ्या अर्थानं सर्वांवर प्रेम करणारे संत होते. हा महाप्रसाद सोहळा एवढा शिस्तबद्ध होतो की महाप्रसाद संपन्न झाल्यानंतर एक कागदाचा तुकडा किंवा थोडासा कचरा सुद्धा या ठिकाणी दिसत नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं जातं आणि एवढी शिस्त असते की या महापंक्तीची नोंद गिनीज बुकामध्ये व्हावी अशा प्रकारची मागणी सुद्धा भक्तांकडून होत असते. म्हणून अतिशय आगळा वेगळा स्वामी विवेकानंद म्हणजे स्वामी शुकदास माऊली म्हणजे प्रत्यक्ष स्वामी विवेकानंदच अशा प्रकारची भावना या ठिकाणचे भक्त व्यक्त करत असतात. आणि म्हणून संपन्न होणारा हा महाप्रसाद सर्वांच्या हिताचा, सर्वांच्या कल्याणाचा आहे. म्हणून आपणही सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. आपल्या सर्वांना धन्यवाद. जय विवेकानंद, जय सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली.